का नाही राहणार? त्यांना जर आपली आवश्यकता असेल, त्यांना जर सहकार्याची गरज आहे, आपण का नाही राहणार? 100% राहणार. पण भावजईला धनंजय मुंडेच्या वेळ ही येऊ नये उपोषणाला बसायची. तिच्या नवऱ्याचा खून कुणी केलाय हे जाहीर व्हायला पाहिजे. जरी तो टोळीचे कार्यकर्ते असले तरी तो जेलला टाकले पाहिजे. तो टोळीचे कार्यकर्ते ती, हा हे तो टोळी मराठ्याच्या विरोधात कोणी बोललं त्याच्याकडून होती. तो dhananjay munde एवढं ध्यानात ठेव, मराठ्यांच्या विरोधात जो बोलल त्याच्या बाजूने तो एक टोळी आहे. म्हणजे आमच्या विरोधात जो बोलन तो तुमचा मित्र आहे तो हा आणि तो आहे टोळीचा. बघा ना तुमची नियत किती खराब आहे. मराठ्यांच्या आमच्या आंदोलनाच्या विरोधात कोणी माणूस बोलला की तुम्ही त्याचे मित्र होताय आणि त्याला पाठबळ देताय. लोकांना सगळं कळतं हे कोण आहेत, हा जे सपोर्ट करणार आहेत ना हे कोण आहेत, लोक नाव वाचित आहेत हे कोण आहेत म्हणून. तुम्ही जितका जितकं आमच्या विरोधात बोलणाऱ्याला साथ देताल तितकं तितके मराठे धनंजय मुंडेच्या टोळीच्या आणि धनंजय मुंडेच्या मागे लागणार. धनंजय मुंडे तोच टोळी तुला फसवती, आमच्या विरोधात बोलणाऱ्याला तो टोळी साथ देती, म्हणून तो आणखीन खोलात चालला. धनंजय मुंडे ध्यानात ठेव. हा, तो जरी टोळी आमच्या विरोधात लावली ना त्या टोळीमुळे तू जास्त अडचणीत यायला, त्यांना मजा लागते आता. हा, सपोर्ट घेणाराला पण देणाराला पण एक ना एक दिवस आम्ही सुद्धा मोकळे होणार आहेत. आमची एवढीच इच्छा आहे, आम्ही ज्याच्या विरोधात बोलतो त्याने आमच्या विरोधात बोलणं योग्य आहे, पण जे ज्याच्या विरोधात बोलत नाही, जे बळत बोलतायत ना तुम्ही, तुमचा हिशोब होणार एक ना एक दिवस, ध्यानात ठेवा तुम्ही. फक्त आता आम्ही आंदोलनात आहेत त्यामुळे तुमचं सहन करतो.